नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे. आता संध्याकाळची वेळ आहे. इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, इकडे आता सूर्यास्त होईल, बघू शकता इकडे. आणि हे गावचं संध्याकाळचं वातावरण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता बिरवाडीमध्ये आहे, गावी गेलेलो नाही आहे बरेच दिवस, त्यामुळे व्हिडिओ येत नाही आहेत. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आपण जर चॅनल नवीन असेल तर मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता हा गावाकडील वातावरण आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि हा आता सूर्यास्त होईल. मस्त एकदम आपल्या गाव संध्याकाळचं दृश्य दिसत आहे बघा समोर. आता सूर्य एकदम मावळायला चालला आहे, आता मावळेल थोड्या वेळाने. आणि मस्त असे संध्याकाळचे दृश्य. ही आपली सह्याद्री आणि समोरच आपल्याला दिसतोय तो गोरीचा डोंगर. आणि इकडे मस्त असं वातावरण बघू शकता आपण. इकडे हा समोरच गोरीचा डोंगर आणि तिकडे पलीकडे आपला रायगड किल्ला आहे. आणि हे मस्त असं गावचा संध्याकाळचा नजारा. इकडे आता सूर्योदय सॉरी सूर्यास्ताची वेळ आहे. मस्त असं सूर्यास्त होईल बघा. सूर्य आता डोंगराखाली जाईल. आणि इकडे हे आपले महाड एम I D C. सध्या गावाला गेलो नाही आहे, इकडे बिरवाडीमध्येच आहे. गावाला गावाला गेले व्हिडिओ येतीलच गावाकडच्या. मग इकडे मुलं क्रिकेट खेळतात. बघा इकडे क्रिकेट खेळतात मुलं. तिकडे घराचं काम वगैरे चालू आहे तिकडे. एम I D C आता मुले सगळे इकडे पब्लिक वाढत चालले, लोकसंख्या वाढत चालली, गावं वाढत चाललीत, सगळे घरं होत चाललीत. संध्याकाळचा नजारा इकडे मस्त. इकडे काही वनवे लावले तिकडे, पूर्ण जळून गेले इकडे बघा. आणि इकडे आपली शेती आहे. इकडे आता मूग वगैरे टाकलेले इकडे मटकी, आणि ती बघू शकतो आपण इकडे.
हे इकडे आलेले आहेत काय पावटा वगैरे मूग. हे बघा इकडे मटकी आहे थोडी थोडी, बघू ते खल्ली बकरीन बहुतेक. हे बघा या मुगाच्या शेंगा. इकडे मटकी वगैरे आहे. बघा आता सूर्योदय चाललेले आहेत आपले. सु सूर्योदय आता Sunset होत आहे त्या. आणि आपला गावाकडचा नजारा आपल्या कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आपली शेती आता चले भात पण चोंडे कामून झालेले आहेत पुन्हा असे आता रिकामे चोंडे. आणि इकडे आपली भाताची पेंडे रचून ठेवलेले आहेत. इकडे पूर्ण वनवा लावायची सुरुवात झालेली आहे, सगळं जळून जातं मग. मग हे इकडे उडवे आहे आपल्या पेंड्यांची, भात काढून झाले होते असतात ते पे उडवे आहे इकडे पेंड्यांची, भाताची नाही पेंड्यांची उडवी. इकडे आपली M I D C area इकडे. आणि इकडे आमचे घर आहे ते पूर्ण इकडे एरिया वाढलेला आहे. इकडे गाव वाढली कारण एम I D सीमध्ये पब्लिक वाढला, त्यामुळे घरे वाढली, इकडे गाव मोठी झाली. बघा इकडे आता सूर्यास्त झालेले आहे, Sunset झालेले आहे, आता संध्याकाळ झालेली आहे, सहा वाजले असतील बहुतेक. हा इकडे भांबरोटीचा पाला पोपटीसाठी वापरतात आता. आणि काय लागले होते, जखम झाले होते कुठे ते त्यावरती पिल्लं तर ते रक्त पण थांबतं, जखम भरून येते ती औषधी आहे हे. आणि आता पोपटीसाठी पण वापरतात, हे उपयोग केला जातो. भांबरुटीचा पाला, भांबरुटीचा पाला हे बोलतात त्याला. आणि इकडे गवत सुकून पडलेले आहे आता पूर्ण. इकडे ही शेती आता इकडे कापून जाते सगळी. मस्त असा गावाकडचा सुंदर नजारा. ही आपली सह्याद्री, उंच उंच डोंगर आपले हे. आणि एकीकडे हे असे नैसर्गिक दृश्य मस्त. इकडे आता एक घरं वाढत चालली आहे. इकडे पहिले असे मस्त वातावरण होतं, सगळी शेती होती, पूर्ण शेती वशाड आहे इकडे. काही काही लोकच करतात, बाकीचे सोडून दिले इकडे. इकडे पुन्हा तर घरं होत चालली इकडे. हा पट्टा पूर्ण शेतीचा आहे इकडे त्या डोंगरापर्यंत. पुन्हा आता ही लोकांनी शेती करत नाहीत, पूर्ण वशाड आहे इकडे. आणि इकडे एम I D C असल्यामुळे घरं पण वाढत चालली तिकडे. रोजगारनिमित्त लोक येतात इकडे एम I D सीमध्ये, इकडे जागा घेऊन घरे बांधतात आणि स्थायिक होतात इकडे. पुन्हा हे घरं इकडे होत चालली आहेत बघा. मस्त, पण गावाकडचं मस्त फील आहे इकडे, छान असं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. मस्त आपला गावाकडचा फील, सुंदर नजारा आपण बघितला या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you, take care.